सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 31 डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 31 डिसेंबर हा दिवस अनेक नावांनी ओळखला जातो. सेंट सिल्वेस्टर डे, तसेच नवीन वर्षाची संध्याकाळ किंवा जुन्या वर्षाचा दिवस आणि रात्र असं म्हणून देखील हा दिवस ओळखला जातो, कारण पुढील दिवस नवीन वर्षाचा दिवस असतो. हा वर्षाचा शेवटचा दिवस असतो. पुढील दिवस 1 जानेवारी असतो, जो पुढील नवीन वर्षाचा पहिला दिवस मानला जातो. आता आपण 31 डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1600 ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. 1802 इंग्रज व दुसरा बाजीराव यांच्यात वसईचा तह झाला. या तहात पेशव्यांचा बराच भूभाग इंग्रजांच्या आधिपत्याखाली गेला. 1879 थॉमस एडिसनने मेनलो पार्क, न्यू जर्सी येथे प्रथमच विद्युत दिव्यांचे प्रात्यक्षिक दाखवले. 1944 दुसरे महायुद्ध, हंगेरीने जर्मनी विरुद्ध युद्ध पुकारले. 1955 जनरल मोटर्स वर्षातून 1 अब्ज अमेरिकन डॉलर्सची कमाई करणारी पहिली अमेरिकी कंपनी बनली. 1985 युनायटेड किंगडमने युनेस्कोचे सदस्य बनले. 1999 बोरिस एल्सिसन यांनी रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदाचा राजीनामा दिला. 1999 पनामा कालव्यावर पनामा देशाचे पूर्ण नियंत्रण आले. त्याआधी काही वर्ष या कालव्यावर अमेरिका व पनामा यांचे संयुक्तिकपणे नियंत्रण होते. 2004 त्याकाळी जगात सर्वात उंच असलेल्या तेपेड 101 या इमारतीचे उद्घाटन झाले. आता आपण 31 डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1878 आधुनिक भारतीय व्यायामविद्येचे प्रवर्तक गजानन यशवंत तामणे तथा माणिकराव यांचा जन्म. 1910 हिंदुस्थानी शास्त्रीय गायक पंडित मल्लिकार्जुन मनसूर यांचा जन्म. 1925 भारतीय लेखक श्रीलाल शुक्ला यांचा जन्म. 1934 भारतीय लेखक, कवी आणि विद्वान अमीर मोहम्मद अक्रम अवयान यांचा जन्म. 1937 वेल्थ अभिनेता अँथनी हॉपकिन्स यांचा जन्म. 1948 अमेरिकन गायिका डोना समर यांचा जन्म. 1965 भारतीय क्रिकेटपटू लक्ष्मण शिवरामकृष्णन यांचा जन्म. 1926 भारतीय सागरी जीवशास्त्रज्ञ पद्मविभूषण पद्मश्री सय्यद जहूर कासिम यांचा जन्म. 1828 इंग्रज परोपकारी मदर्स युनियनचे संस्थापक मेरी समनर यांचा जन्म. आता आपण 31 डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1926 इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांचे निधन. 1900 1853 KLMचे संस्थापक अल्बर्ट प्लेसमान यांचे निधन. 1886 केंद्रीय आरोग्यमंत्री राजनारायण यांचे निधन. 1993 जॉर्जियाचे पहिले अध्यक्ष झवेद झमसखुर्डिया यांचे निधन. 1997 स्वराज छोटा गंधर्व यांचे निधन. 2012 भारतीय स्वातंत्र्यसैनिक अन्नपूर्णा महाराणा यांचे निधन. 1971 भारतीय अवकाश संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार पद्मविभूषण पद्मभूषण विक्रम साराभाई यांचे निधन. 1965 मध्य प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री रविशंकर शुक्ला यांचे निधन. 1964 आईसलँडचे वकील आणि राजकारणी, आईसलँडचे पंतप्रधान ओलाफूर थोर्स यांचे निधन. 1882 फ्रान्स देशाचे 75वे पंतप्रधान, फ्रेंच वकील आणि राजकारणी लिओन गॅम्बेटा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 31 डिसेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.